मेकअप काळा पडण्याची काही कारणं आहेत, जसं की स्किन केअर व्यवस्थित न करणे, फाउंडेशनचा किंवा क्रीमचा चुकीचा शेड निवडणे, वापरलेले आणि न स्वच्छ केलेले ब्रश किंवा ब्लेंडर वापरणे आणि त्याचबरोबर मॉइश्चरायझर लावताना तुम्ही भरपूर प्रमाणात मॉइश्चरायझर लावून फाउंडेशनचा आणि मॉइश्चरायझर ऑक्सिडाइज होऊन चेहरा काळा पडणे.
क्रीम, कॉम्पॅक्ट आणि मॉइश्चरायझर या तीन वस्तू वापरून जर आपण मेकअप केला तर आपला मेकअप काळा पडेल का, किंवा दिवसभर मेकअप टिकण्यासाठी makeup kasa karava, या तीन वस्तू सफिशियंट आहेत का मेकअप व्यवस्थित राहण्यासाठी, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. त्याचबरोबर आता भरपूर सारे सणवार सुद्धा सुरू होणार आहेत, तर या सणवारांसाठी तुम्ही सोप्यात सोपा मेकअप कसा करू शकता तोही काळा न पडता, तर चला पाहूयात नेमकं या व्हिडिओमध्ये काय आहे ते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळणार आहेत.
मेकअप काळा पडण्याच्या अनेक कारणांपैकी महत्त्वाचं कारण आहे की तुमचा चेहरा स्वच्छ नसणे किंवा तुम्ही स्किनचं मेकअप करण्या अगोदर प्रिपरेशन न करणे. तर बघा, जेव्हा चेहऱ्यावरती ऑइल असतं किंवा घाण असते, धूळ असते किंवा चेहऱ्यावरती इम्प्युरिटीज जातात, त्यामुळे मेकअप काळा पडू शकतो. त्यासाठी तुम्हाला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, फेसवॉश करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा गुलाब पाणी घेऊन एका कापसाचा बोळा किंवा कॉटन पॅडवरती असं गुलाब पाणी पसरून घ्यायचं आणि तो कॉटन पॅड आपल्या चेहऱ्यावरती पूर्ण फिरवून घ्यायचा. यामुळे चेहऱ्यावरती राहिलेली धूळ किंवा घाण किंवा काही इम्प्युरिटीज असतील तर त्यासुद्धा या बोळ्यासोबत निघून जातात. तुम्ही बघाल आता हा जो कापसाचा बोळा आहे जो पांढरा होता तर त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला थोडा काळपट झालेला दिसेल की जो की घाण झालेला आहे आणि छान असं टोनर म्हणून सुद्धा गुलाब पाणी काम करतं. त्यानंतर तुम्हाला वापरायचं आहे मॉइश्चरायझर. आता मॉइश्चरायझर लावणं का महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही जर डायरेक्ट जर तुम्ही फाउंडेशन वापरत असाल तर फाउंडेशन चेहऱ्यावरती लावून ते खूप आपल्या छिद्रांमध्ये, ओपन पोअरमध्ये बसून जातं आणि चेहऱ्याचं ऑक्सिडायझेशन होऊन फाउंडेशन काळं पडतं. त्याऐवजी तुम्हाला चेहऱ्याचं प्रिपरेशन करायचं आहे मॉइश्चरायझर लावून. मॉइश्चरायझर लावलं आणि त्याच्यावरती तुम्ही फाउंडेशन लावलं तर तुमचं फाउंडेशनसुद्धा छान सेट होतं आणि त्यानंतर तुमचा मेकअपसुद्धा काळा पडत नाही. तिसरी चूक होणारी म्हणजे तुम्ही जे फाउंडेशन ब्लेंड करण्यासाठी ब्लेंडर किंवा ब्रश वापरता तर ते ब्रश तसेच ठेवून तुम्ही पुन्हा तेच ब्रश तसे वापरले तर त्या ब्रशमध्ये अडकलेले पहिले जे मटेरियल आहे किंवा जे फाउंडेशन आहे किंवा क्रीम आहे तर ती तशीच चेहऱ्यावरती पसरली जाते आणि चेहरा मोठे मोठे फोड यावे लागतात. त्यासाठी तुम्हाला ब्रश किंवा ब्लेंडर स्वच्छ धुवूनच वापरायचे आहे. तुम्हाला मेकअप जास्त long lasting ठेवायचा असेल किंवा जास्त वेळासाठी दिवसभरासाठी मेकअप करायचा असेल तर हा एक आणखी प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे. हा आहे आपला प्रायमर. प्रायमर लावणं सुद्धा गरजेचं आहे. प्रायमरमुळे जे ओपन पोर असतात किंवा जे आपल्या गालावरती छोटी छोटी छिद्र आलेले असतात तर त्या छिद्रामध्ये फाउंडेशन अडकून पुन्हा ते केकी दिसू लागतात. हे टाळण्यासाठी आपल्याला प्रायमर लावायचं आहे. प्रायमरचा तुम्हाला मी कलर दाखवला, अगदी कलरलेस आहे ते आणि ते आपल्या चेहऱ्यावरती छान पसरून घ्यायचं. ओपन पोर असतील तर ते सुद्धा मुजले जातात आणि फाउंडेशन एकसारखं चेहऱ्यावरती पसरलं जातं. त्यामुळे प्रायमर वापरणं गरजेचं आहे. जर तुम्ही मॉइश्चरायझर, फाउंडेशन आणि कॉम्पॅक्ट लावून मेकअप करत असाल आणि तुम्हाला जास्त वेळासाठी हवा असेल तर तुम्ही प्रायमर वापरणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही फाउंडेशन किंवा क्रीम वापरायचे आहे. आता फाउंडेशन किंवा क्रीम तुमच्या चेहऱ्याच्या शेडनुसार घ्यायचे आहे. आता बघा, कधी कधी बऱ्याचशा मैत्रिणी एक चूक करतात की गोरं दिसण्याच्या चक्करमध्ये आपण लाईट शेड निवडतो, आपल्या चेहऱ्यापेक्षा सुद्धा जास्त लाईट शेडकडे जातो आणि ते हळूहळू फाउंडेशन किंवा क्रीम आहे ती काळी पडायला लागते. हे टाळण्यासाठी तुम्हाला क्रीमचा किंवा फाउंडेशनचा शेड आहे ते तुमच्या एक्झॅक्टली चेहऱ्याला मॅचिंग होईल असा घ्यायचा आहे. जर तुम्ही चूक केली असेल, फाउंडेशन जर तुम्ही लाईट घेतला असेल तरीसुद्धा तुम्ही त्यामध्ये थोडं कन्सिलर डार्क शेड वापरून ते मिक्स करून तुम्ही तुमचा एक चेहऱ्याचा कलरसारखं फाउंडेशन बनवू शकता. आता इथे बघा, मी ब्लेंडर किंवा ब्रशसुद्धा वापरलेला नाही, बेस्ट दोन्ही हातांच्या दोन दोन बोटाने मी माझी क्रीम पसरून घेतलेली आहे. हे सुद्धा छान वर्क करतं. जर तुम्हाला ब्लेंडर किंवा तुमचा ब्रश खराब झाला असेल आणि तेवढा टाईम नसेल स्वच्छ करण्यासाठी तर तुम्ही बोटाने सुद्धा छान अशी तुमची क्रीम पसरून घेऊ शकता. पण तुम्हाला काळजी घ्यायची आहे की ही क्रीम आपली व्यवस्थित सर्व सगळीकडून व्यवस्थित पसरली आहे की नाही हे चेक करत राहायचं आहे. बघा, आता छान असं पद्धतीने जर तुम्ही हातानेच क्रीम पसरून घेतली तर मसाजसुद्धा चेहऱ्याचा छान होतो आणि एक वेगळी चमकसुद्धा येते आणि क्रीमसुद्धा व्यवस्थित पसरली जाते. बघा, मी बोटानेच क्रीम पसरून घेतलेली आहे. डार्क सर्कल आहे, डोळ्यांच्या खाली वरती सुद्धा मी क्रीम लावून घेतलेली आहे. त्यानंतर वापरणारा प्रोडक्ट म्हणजे कॉम्पॅक्ट. काही मैत्रिणींची इथे सुद्धा चूक होते की भरभरून असं तुम्ही कॉम्पॅक्ट घेता आणि ते फाउंडेशनवरती लावता, त्यामुळे केकी दिसायला लागतो, पॅच दिसतात चेहऱ्यावरती. हे टाळण्यासाठी तुम्हाला कॉम्पॅक्ट हे थोड्या प्रमाणातच घ्यायचं आहे आणि फक्त तुमची क्रीम आहे जी चिपचिपीतपणा आहे तो घालवण्यासाठीच कॉम्पॅक्ट वापरायचा आहे. म्हणजे अगदी थोडंसं कॉम्पॅक्ट घ्यायचं, ते हातावरती झाडून किंवा पुसून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडासा जो प्रोडक्ट कॉम्पॅक्टचा राहतो तर त्यानेच आपला फाउंडेशन किंवा क्रीम आहे ते सेट करून घ्यायचे. यामुळे तुमचं फाउंडेशन किंवा क्रीम केकी पण दिसणार नाही आणि चेहऱ्यावरती जास्त असा थर दिला आहे हे सुद्धा लक्षात येणार नाही. आणि बघा, एकदम लाईट वेट तुमचं जे फाउंडेशन आहे किंवा क्रीम आहे ते बसून जाते. त्यानंतर वापरायचं आहे आयब्रो. आता भरपूर साऱ्या मैत्रिणींना इथेपर्यंतचा व्हिडिओज गरजेचा होता, पण मी एक्स्ट्रा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण वटपौर्णिमा आणि आता इथून पुढे भरपूर सारे सणसुद्धा सुरू होत आहेत. त्यामुळे ज्या मैत्रिणींना चेहरा काळा होऊ नये किंवा फाउंडेशन लावल्यानंतर चेहरा काळा होतो हे टाळण्यासाठी काय करावं आणि मेकअपसुद्धा कसा करावा हे दोन्हीही एकाच व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. तर तुम्हाला इथे आयब्रोचे शेड घ्यायचे आहेत, जो की ब्राऊन शेड मी घेतलेला आहे आणि शक्यतो आपल्या इंडियन स्किनला ब्राऊन शेडच आयब्रोला खूप छान दिसतात. काळ्या पद्धतीचे काळ्या कलरचे जर तुम्ही शेड उचलले तर ते तुमचे आयब्रो खूप ड्रॅमॅटिक म्हणजे एकदम तुम्ही डुप्लिकेट आयब्रोज केलेले आहेत असा लुक येतो.
त्यानंतर मी घेतलेला आहे आयशॅडो. आता कोणतंही एक आयशॅडो पॅलेट ठेवा ज्यामध्ये पीच कलर आहे, जो की आपल्या पूर्ण कोणत्याही साडीवरती कोणत्याही ड्रेसवरती अगदी आरामशीर जातो. त्यामुळे मी इथे पीच कलरच तुम्हाला दाखवलेला आहे. ब्रश नसेल तरी काही हरकत नाही, बोटांवरती कलर घ्यायचा आणि छान असं ब्लेंड करायचं. आता आयशॅडो कुठेपर्यंत लावायचं हे बऱ्याचशा मैत्रिणींना माहीत नाही, कारण कधी कधी आपले डोळे उघडले तर ते अर्धेच दिसतात. त्यासाठी तुम्हाला आपले जे भुवयाचं खालचं जे हाड आहे डोळ्यांचं, त्या हाडांपर्यंत तुम्हाला हे आयशॅडो लावून घ्यायचे आहे. त्यामुळे तुमचे आयशॅडो प्रॉपर लागले जातील आणि तुम्ही पार्लरमधूनच मेकअप करून आलेला आहात हे सुद्धा लुक येईल. त्यानंतर वापरायचं आहे काजळ पेन्सिल. जर तुम्ही नवीनच असाल, काजळ लावायला घाबरत असाल किंवा डोळ्यामध्ये जाईल, इन्फेक्शन होईल ह्याची जर भीती वाटत असेल तर तुम्ही सेंटरपासून डोळ्याच्या काजळ लावायला सुरुवात करा. यामुळे तुम्हाला अंदाज येईल की काजळ सगळीकडे समप्रमाणात पसरले आहे की नाही. समारंभाचा मेकअप असू दे किंवा सणासुदीसाठीचा मेकअप चमकदार असायलाच हवा. यासाठी मी हायलायटर वापरलेला आहे. दोन्ही गालांवरती, नाकांवरती, हनवटीवरती हायलायटर लावून घ्यायचं आणि तुमच्या आवडीची कोणतीही लिपस्टिक लावून तुम्ही हा जो मेकअप आहे कंप्लीट करू शकता. आणि आता तुम्ही बघाल की आपला हा मेकअप अगदी कमी वेळामध्ये कंप्लीट झालेला आहे. ज्या काही स्टेप्स आहेत, ज्या की स्टेप बाय स्टेप फॉलो करायच्या होत्या, त्यासुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो तुम्ही बघाल हेअरस्टाईल आणि ज्वेलरीसोबत हा लुक कंप्लीट झाला आहे.
तर तुमच्या भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर झाले असतील आणि तुम्हाला आणखी सुद्धा काही डाऊट असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर please like करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, खुश राहा आणि शिकत राहा. Bye bye.